अपयशी ठरलो हे दोन शब्द माझ्या कानात हातोड्यासारखे घणघणत होते. माझे डोळे माझ्या रिझल्टवर खिळले होते. गणितात 26, विज्ञानात 28, इंग्रजीत 30 आणि बाकी सर्वच उत्तीर्ण गुणांच्या खाली. 15 वर्षांच्या वयात पहिल्यांदाच असं घडलं होतं. शाळेत शिक्षकांच्या नजरा विचित्र होत्या. मित्र आता मित्रांसारखे वागत नव्हते. बाबांचा चेहरा शांत होता आणि आईचा चेहरा उदास. सर्वात जास्त दुखलं तेव्हा, जेव्हा त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, "आम्हाला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती." खोलीत एकटा बसलो, दार बंद, मन खचलेलं. असं वाटत होतं की सगळं विश्व संपलं आहे. मनात येत होतं की सगळं सोडून द्यावं, कुठेतरी पळून जावं किंवा स्वतःपासूनच पळून जावं. पण मग माझी नजर भिंतीवर टांगलेल्या त्या चित्रावर पडली, माउंट एव्हरेस्टच्या. अपयशी होणं म्हणजे काही संपलं का? एखादा गुण माझी काबिलियत ठरवू शकतो का? माझा प्रवास आता इथेच थांबला का? नाही. त्या रात्री मी स्वतःशी खूप बोललो, खूप रडलो देखील. पण मग मला समजलं, जेव्हा आपण पडतो तेव्हाच तर उभं राहायला शिकतो. आणि मी तर फक्त 15 वर्षांचा आहे. माझं संपूर्ण आयुष्य माझ्यासमोर आहे. मी माझ्या वह्या उघडल्या. जुन्या शाळेच्या प्रोजेक्टवर नजर टाकली. मला आठवलं की आठवीत मी विज्ञान मॉडेल स्पर्धा कशी जिंकली होती. आई-बाबांनी मला कशी कौतुकाची थाप दिली होती. जेव्हा मी रेखाचित्रात बक्षीस जिंकलं होतं. मी अपयशी ठरलो, होय. पण मी निकम्मा आहे का? नाही. माझ्यामध्ये काहीतरी आहे, जे कोणत्याही रिझल्टवर लिहिलं जाऊ शकत नाही. समाजाच्या भीतीने मला आतून तोडण्याचा प्रयत्न केला. काही नातेवाईकांनी टोमणे मारले, "इतका मोबाईल वापरतो, आता भोग." काही मित्रांनी गप्पा मारल्या, "आता तू कोणत्या वर्गात राहणार?" काहींनी तर माझ्याशी बोलणंही बंद केलं. पण आतून एक आवाज आला, तू कोणाला काही सिद्ध करण्यासाठी नाही, स्वतःला जाणून घेण्यासाठी या जगात आला आहेस. दुसऱ्या दिवशी मी एक निर्णय घेतला. मी पुन्हा तीच पुस्तकं उघडणार, चुकांमधून शिकणार, नवीन वेळापत्रक बनवणार. दिवसात एक तास फक्त स्वतःसाठी ठेवणार. ध्यान, व्यायाम, डायरी लिहिणं आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःला माफ करणार. होय, मी निष्काळजीपणा केला होता, वेळ वाया घालवला होता. पण आता मी बदलत होतो. एक दिवस बाबा मला एका शिकवणी केंद्रात घेऊन गेले. तिथे एक सर भेटले. त्यांचं नाव होतं विनायक सर. त्यांनी मला सांगितलं, "बेटा, अपयशी होणं हा कोणताही गुन्हा नाही. गुन्हा तेव्हा होतो जेव्हा माणूस हार मानतो. प्रत्येक यशस्वी माणूस आयुष्यात कधी ना कधी अपयशी ठरलाच आहे." त्यांनी मला रटण्याऐवजी समजून घेण्याची पद्धत शिकवली. मी रोज त्यांच्याकडे जायचो, प्रश्न विचारायचो आणि ते नेहमी हसत म्हणायचे, "पडलास? आता उड्डाणाची वेळ आहे." हळूहळू माझे गुण वाढू लागले. चाचण्यांमध्ये उत्तीर्ण होऊ लागलो. पण सर्वात मोठी जीत माझे गुण नव्हते. माझी सर्वात मोठी जीत होती माझा हरवलेला आत्मविश्वास.
आता जेव्हा मी आरशात स्वतःकडे पाहायचो, तेव्हा मला भीती नव्हे, उत्साह दिसायचा. आता जेव्हा कोणी म्हणायचं, "तू तर अपयशी ठरला होतास," तेव्हा मी हसत म्हणायचो, "होय, पण तिथूनच माझी खरी शिकवणी सुरू झाली." आता मला प्रत्येक त्या मुलाला सांगायचं आहे जो अपयशी ठरला आहे, तुझा रिझल्ट तुझी ओळख नाही. तू एक कथा आहेस, ज्यात चढ उतार येतील, पण कथा तेव्हाच महान बनते जेव्हा नायक हरल्यानंतरही उभा राहतो. माझ्या अपयशाने मला शिकवलं, शिस्त काय असते, मेहनतीची चव कशी असते, स्वतःवर प्रेम कसं करायचं. आज मी 10वीच्या तयारीला लागलो आहे. दररोज काहीतरी नवीन शिकतो. आता माझ्याकडे वेळापत्रक आहे, स्वप्न आहेत आणि एक ठाम निश्चय आहे. मला माहीत आहे, हा रस्ता सोपा नसेल, पण आता मी अपयशी होण्याची भीती बाळगत नाही, कारण मला माहीत आहे, मी पडू शकतो, पण थांबणार नाही. जर तू सुद्धा या क्षणी अपयशी ठरला असशील, तर तुला वाटत असेल की सगळं संपलं, तर एकदा माझी कथा आठव. लक्षात ठेव, तुझी किंमत गुणांनी ठरत नाही. अपयशी होणं हा अंत नाही, एक वळण आहे. तुझ्यापेक्षा तुझ्यामध्ये काय आहे कोणीही चांगलं जाणत नाही. स्वतःवर प्रेम कर, शिकत राहा आणि सर्वात महत्त्वाचं, कधीही हार मानू नको. मी अपयशी ठरलो, पण आता मी पुन्हा उडतोय, कारण मला खात्री आहे, खरी जीत हरण्यानंतर उभी राहते. अपयश हे फक्त एक वळण आहे, जिथून आपण नवीन दिशेने पुढे जाऊ शकतो. पण आपण स्वतःला ओळखलं पाहिजे आणि आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. चुका करणं ठीक आहे, पण त्या चुकांमधून शिकणं आणि सुधारणा करणं महत्त्वाचं आहे. स्वतःला दोष देण्यापेक्षा स्वतःला दुसरी संधी देणं महत्त्वाचं आहे. आत्मविश्वास आपल्याला कोणत्याही संकटातून बाहेर काढू शकतो. आपली कथा आपणच लिहायची आहे. स्वतःला स्वीकारणं आणि स्वतःवर प्रेम करणं यामुळे आपण अधिक मजबूत होतो. मित्रांनो, तुम्हाला या गोष्टीतून जर काही शिकवण मिळाली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका मोटिवेशनल गोष्टीबरोबर. धन्यवाद.